हाय गाईज, तर मी बनवलेत आप्पे. तर चला पप्पाला आवडतात का बघू.
ते पहिलं काढून घेते. बघा वरून गरम गरम. तर नेते मी तिकडं. बघा किती सारे आहेत, या खायला. बघा आणलेत, पप्पाला देते मी.
सारखं म्हणत असते बाहेर जायचं बाहेर जायचं जेवायला, घरचंच जेवण चांगलं असतंय. आणि सारखं म्हणता पप्पा तुम्ही शिक्षक शिक्षक काही बाहेर नेत नाही जेवायला, असं बोलत असते.
तर गाईज चला या तुम्ही पण, टेस्ट मी करते.
पप्पा खाऊन बघा कशी टेस्ट आहे.
चला बघूया छोटीची ॲपेची चव कशी आहे. ॲपे तर गुळगुळीत आहे, स्मूथ वाटतंय, खाऊन बघूया.
कसे आवडले?
वा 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 वा, घरची चव ती घरची चव असते.
बाहेर मध्ये इतकं चांगलं पण नाही भेटत.
हा ॲपे तयार केला आहे आमच्या छोटीने, तुम्ही नक्की टेस्ट घेऊन बघू शकता.
या तुम्ही पण खायला.
बाहेर बाजारातले 4-5 वेळा तेलात तळलेले पदार्थ तुम्ही खाता आणि स्वतःचं पोट बिघडून घेतात आणि वरून म्हणतात टेस्टी, फारच टेस्टी आहे. अरे काय चालू आहे हे, पूर्ण तुमचं डायजेस्टिव्ह सिस्टीम बिघडत आहे. आणि आमची छोटी सारखी म्हणत असते चला चला पप्पा काय बाजारात जाऊ, बाजारात जाऊन काय करू, काहीतरी मस्त पाणीपुरी आप्पे बिप्पे खाऊ. अरे ते हायजेनिक नसतं बाळांनो, जे घरचंच असतं ते घरचंच असते, घरातलं एकदम फ्रेश असतं, ताजं असतं, पण तुम्हाला आवडत नाहीये. हे पदार्थ बघा तुम्ही खाताना देखील त्याला एक चव वेगळी आहे. आणि तुम्ही जर हे पदार्थ खाल्ले तर यामुळे कोणत्याही प्रकारचे आजार होत नाहीये. मित्रांनो, छोटीने तयार केलेला हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तुम्ही देखील बाहेरचं खाण्याचं टाळा आणि शक्यतो आपल्या फॅमिलीसोबत, आपल्या कुटुंबासोबत जास्तीत जास्त वेळ घाला, त्यांना देखील आनंद वाटेल तुमच्या सहवासामध्ये. तर आजच्या ब्लॉगपुरते इथे थांबूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत good bye.
Bye bye guys.